बातमी कोल्हापूरहून. पंचगंगा नदीची सुरुवात ज्या ठिकाणी होते त्या प्रयाग चिखली इथं पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. एकीकडून भोगावती, तुळशी या दोन नद्या तर दुसरीकडून कुंभी कासारी या दोन नद्या आणि एक गुप्त सरस्वती नदी अशी मिळून पंचगंगा नदीची सुरुवात याच प्रयाग चिखलीवरून होते. पंचगंगा आता इशारा पातळीवरून धोका पातळीकडे जाऊन पोहोचतीये, त्यामुळे या परिसरामध्ये नदीचं विस्तीर्ण असं पात्र सध्या पाहायला मिळत आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीवर जाऊन पोहोचतीये. परिणामी नदीकाठच्या लोकांना आता सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी प्रशासनानं आवाहन केलं आहे. काही नागरिक तर स्वतःहून सुरक्षेच्या कारणास्तव स्थलांतर करताना पाहायला मिळत आहेत. कोल्हापुरात अनेक नद अनेक ठिकाणी नदीकाठच्या गावांमध्ये याबाबतच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. प्रयाग चिखली गावातील नागरिकांनी सुद्धा स्थलांतर करायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला आपली जनावरं सुरक्षित ठिकाणी ते घेऊन जात आहेत आणि त्यांची विशेष काळजी घेतली जाते आहे.